कल्याण पूर्वेचे माजी नगरसेवक महेश गायकवाड यांना पत्राद्वारे जीवे ठार मारण्याची धमकी मिळालेली आहे. या संदर्भात महेश गायकवाड यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितले की अंबरनाथ येथील एका लग्न समारंभात एका अज्ञ अज्ञात इसमांनी त्यांच्या हातात पत्र दिलं. त्या पत्रात एम जी तू गणपत सेठ और वैभव गायकवाड के पीछे मत लगना, नहीं तो तेरा बाबा सिद्दीकी होगा असं लिहिलेलं होतं. या प्रकरणात महेश गायकवाड यांनी अंबरनाथ येथील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. दरम्यान धमकी देण्यात आलेला पत्र हा जेलमध्ये वापरला जात असल्याचा संशय महेश गायकवाड यांनी व्यक्त केला आहे. तसेच गणपत गायकवाड पंधरा दिवस जेलमध्ये आणि पंधरा दिवस हॉस्पिटलमध्ये असतात, त्यांच्यावर आका लोकांचा आशीर्वाद असल्याचा गंभीर आरोप देखील महेश गायकवाड यांनी केला आहे.
मला आनंदनगर या ठिकाणी लग्नात समारंभ असताना त्या ठिकाणी एका इस्माने आणून असं पत्र दिलं आणि त्या लेटरमध्ये मी बघितलं तर मला जीवे मारायची धमकी दिलेली आहे. त्यामध्ये लिहिलं आहे की गणपत गायकवाड आणि वैभव गायकवाडच्या बाबतीत काय बोललास तर तुला बाबा सिद्दीकी करू, म्हणजे तुला गोळ्या झाडून मारू, अशा पद्धतीची धमकी दिलेली आहे. मी आनंदनगर ठिकाणी शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. पोलिसांकडून अपेक्षा आहे की त्यांनी मला त्यांनी चौक लवकर चौकशी करून त्याला अटक करावी. आणि हा जो लिफाफा आहे हा लिफाफा जेलमध्ये वापरला जातो आहे. ज्या ठिकाणी गणपत गायकवाड आता जेलमध्येच आहे. माझा संशय की हे सगळं गणपत गायकवाड करतो आहे आणि गणपत गायकवाड खरं तर पंधरा दिवस जेलमध्ये असतो आणि पंधरा दिवस जे जे हॉस्पिटलला असतो. म्हणजे तो काय जेल त्याला काय जेल काय तो जेल जसे आरोपी लोक जेल काढतात तशी तो जेल काढत नाही. त्याच्यावरती अनेक आका लोकांचा आशीर्वाद आहे. अनेक आका लोकांचा जर संबंध असल्यामुळे ते मग माणूस असा मजा करणारच. आणि वैभव गायकवाडला क्लीन चिट दिली ही ह्याचीसुद्धा चौकशी मी सी बी आय मागणी करतो आहे हायकोर्टामध्ये, जेणेकरून खरं तथ्य बाहेर येईल. कारण की सी सी फुटेजमध्ये पूर्णपणे कैद आहे. इशारे करताना गणपत गायकवाडला बोलण्याचं काम वैभव गायकवाडने केलं आहे आणि सराईत गुन्हेगार पार्श्वभूमी असलेल्या आरोपींना त्या गुन्हेगार लोकांना त्या ठिकाणी आणायचं काम केलेलं आहे. त्या बाहेरच्या दृश्यामध्ये जेवढे गुन्हेगार आहेत त्यांनासुद्धा अटक करायला पाहिजे असं मी आता हायकोर्टामध्ये मागणी केलेली आहे.